अक्कलकोटमध्ये प्रवीण गायकवाडांसोबत नेमकं काय घडलं? हे सगळं करणारे शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते कोण आहेत? त्यामागील नेमकं कारण काय? राजकारणात सक्रिय असणारे, भांडारकर प्रेस फोडून नवीन राजकीय चळवळ घडवणारे, रामदास स्वामींना शिवरायांचे गुरु नाकारणारे आणि राजकीय पटलावरती बेधडक राजकीय नेत्यांच्यावरती टीका करणारे, मराठा आरक्षणाचे पुरस्कर्ते म्हणून ओळखले जाणारे प्रवीण गायकवाड यांना अक्कलकोट येथे एका कार्यक्रमात बोलवण्यात येतं. त्यांच्यासोबत धक्काबुक्की होते आणि त्यांच्या तोंडाला काळं देखील फासलं जातं. त्यांच्या अंगावर शाई ओतली जाते आणि त्यांचा कॉलर पकडून त्यांना धमकावले जातं. नेमका हा संपूर्ण प्रकार काय आहे? प्रवीण गायकवाड यांच्या तोंडाला कुणी काळं फासलं आणि या सर्व प्रकाराच्या पाठीमागचं मुख्य कारण काय आहे, हे आज आपण आजच्या सविस्तर व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अक्कलकोटमधील हल्ला, रविवार 13 जुलैचा थरार. रविवार 13 जुलैला अक्कलकोटमध्ये फतेहसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाज यांच्या वतीने एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि अध्यक्ष म्हणून संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड उपस्थित होते. दुपारी प्रवीण गायकवाड कार्यक्रमाला आले. गाडीतून उतरून ते व्यासपीठाकडे चालत येत असताना त्यांच्या स्वागतासाठी लोकांची प्रचंड गर्दी जमली होती. याच गर्दीत एक तरुण त्यांच्या अगदी जवळ आला आणि त्याने बाटलीतून थेट गायकवाडांच्या डोक्यावरती शाई ओतली. त्यानंतर गर्दीतील इतरही काही जण पुढे आले आणि त्यांनी हातातील शाईच्या बाटल्या गायकवाडांच्या अंगावर ओतल्या. त्यातल्याच एका तरुणाने गायकवाडांच्या तोंडाला काळंही फासलं. धक्काबुक्की आणि नुकसान हा सगळा प्रकार घडल्यानंतर प्रवीण गायकवाड आपल्या गाडीत जाऊन बसले. मात्र एका कार्यकर्त्याने त्यांच्या शर्टाची कॉलर पकडून त्यांना बाहेर खेचलं. सगळ्यांसमोर दम देत संघटनेचं नाव बदलणार आहे की नाही असा प्रश्न विचारला. इतकंच नाही तर त्यांच्या गाडीवरही हल्ला चढवून काचा फोडल्या. शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांच्याकडून गायकवाडांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलीस लवकरच आक्रमक झाले आणि हल्ला करणाऱ्या शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. या घटनेमुळे काही मिनिटातच कार्यक्रमस्थळी तणावाचं वातावरण निर्माण झालं.
शाई फेकण्यामागे दोन प्रमुख वादग्रस्त मुद्दे. श्री स्वामी समर्थांबाबत कथित वादग्रस्त वक्तव्य. आंदोलकांनी प्रवीण गायकवाडांवर श्री SwamiSamarth यांच्याबद्दल काही वादग्रस्त वक्तव्य केली असल्याचा आरोप केला. यामुळे SwamiSamarth भक्तांच्या भावना मोठ्या प्रमाणात दुखावल्या गेल्या होत्या आणि त्यांच्यात तीव्र नाराजी पसरली होती. अक्कलकोट हे स्वामी समर्थकांचे पवित्र स्थान असल्याने हा मुद्दा तिथे अधिकच पेटला. इतकंच नाही तर संभाजी ब्रिगेडच्या नावावरून सुद्धा वाद पेटला. ShivdharmaFoundation आणि इतर शिवभक्तांचा असा आक्षेप आहे की प्रवीण गायकवाड यांच्या संघटनेच्या नावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख संभाजी ब्रिगेड असा केला जातो. छत्रपती हा सन्मानवाचक शब्द वापरून छत्रपती संभाजी ब्रिगेड असा पूर्ण उल्लेख करावा अशी त्यांची मागणी आहे. गायकवाडांनी ही मागणी दुर्लक्षित केल्याने या संघटनांच्या मध्ये तीव्र नाराजी होती, जो या हल्ल्याचं एक महत्त्वाचं कारण ठरला. ShivdharmaFoundation नेमकं काय आहे आणि कोण आहेत ते कार्यकर्ते? ShivdharmaFoundation एक संघटना आहे जी महाराष्ट्रातील शिवभक्तांच्या मध्ये आणि इतिहासप्रेमींच्या मध्ये सक्रिय आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि ChhatrapatiSambhajiMaharaj यांच्या विचारांचा प्रचार करणे, त्यांचा इतिहास योग्य पद्धतीने मांडणे आणि त्यांचा इतिहासाचा किंवा नावाचा अपमान होऊ नये यासाठी ही संघटना कार्यरत आहे. छत्रपती या उपाधीचा योग्य सन्मान राखला जावा अशी त्यांची प्रमुख भूमिका असते. DeepakKate नावाचा तरुण या संघटनेचा अध्यक्ष आहे आणि त्यानेच या घटनेचं नेतृत्व केलं. ShivdharmaFoundation आणि DeepakKate यांनी गेल्या काही महिन्यांच्या पासून संभाजी ब्रिगेडला त्यांच्या संघटनेचं नाव बदलण्याचा वारंवार इशारा दिला होता, म्हणजे छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नामकरण करण्यासाठी. असं न केल्यास मार्चमध्ये आक्रमक मोर्चा काढू अशी धमकीही त्यांनी दिली होती. महाराजांचा एकेरी उल्लेख होत असेल तर महाराष्ट्रात संभाजी ब्रिगेडचा विरोध केला जाईल अशी धमकीही देण्यात आली. शिवधर्म फाउंडेशनने संभाजी ब्रिगेडच्या विरोधात उपोषणही केलं होतं. 2 आठवड्यांपूर्वी सोलापूरमध्ये संभाजी ब्रिगेडच्या विरोधात मोठा मोर्चा काढण्यात आला. दीपक काटेने आतापर्यंत संभाजी ब्रिगेडच्या विरोधात अनेक आंदोलने केली आहेत. मागच्या आठवड्यात त्याने विधानभवनाच्या दारात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात आंदोलन केलं, तेव्हाही पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं होतं. DeepakKate नेमका कोण आहे? राजकीय संबंध आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी काय आहे? DeepakKate हा कोणी साधा कार्यकर्ता नाही, तर तो भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा प्रदेश सचिव आहे. त्याचबरोबर तो युवा मोर्चाचा पश्चिम महाराष्ट्र सहसंयोजक सुद्धा आहे. 2025च्या जानेवारीमध्ये पुणे एअरपोर्टवरती त्याला अटक करण्यात आली होती. त्याच्या बॅगमध्ये विमानतळ पोलिसांना 28 काडतूस सापडली होती आणि त्याला तात्काळ ताब्यात देखील घेण्यात आलं.
या विरोधात जेव्हा SambhajiBrigade आक्रमक झालं होतं, तेव्हा दीपक काटेने त्याला काही काडतुसांच्या बद्दल माहिती नसल्याचं आणि कोणीतरी आपल्याला अडकवण्यासाठी हा प्रयत्न केला असल्याचं स्पष्टीकरण दिलं होतं. गायकवाडांचा हत्या करण्याचा कट असल्याचा आरोप. PraveenGaikwad यांनी या घटनेला आपल्या हत्येचा कट असल्याचा गंभीर आरोप केला. त्यांनी या प्रकरणाला सरकार जबाबदार असल्याचंही म्हटलं, कारण कार्यक्रमस्थळी पुरेशी पोलीस सुरक्षा नव्हती असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांनी याची तुलना नरेंद्र दाभोळकर, गोविंद पानसरे आणि गौरी लंकेश यांच्या हत्यांशी केली. पोलिसांनी त्वरित कारवाई करत ShivdharmaFoundation च्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. या घटनेमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात पुन्हा एकदा धार्मिक आणि सामाजिक वादाला तोंड फुटलं आहे, ज्यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले. या घटनेतून महाराष्ट्रातील विविध सामाजिक संघटनांच्या मधील विचारभेद आणि वाढता रोष पुन्हा एकदा स्पष्टपणे समोर आला आहे.